Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, तर सकाळ लेटच झाली आहे. मेन गोष्ट सुट्ट्या चालू आहे. उठून काय करू असं विचार करते आणि मग परत झोपूनच जाते. तर चला, आज मी उठली आहे साडे दहा वाजता आणि उठल्या उठल्या ना आधी सर्वात पहिला मी आमचा बाथरूम आहे ना तो मी स्वच्छ करून घेतला. म्हणजे आंघोळ करायच्याच आधी मी बाथरूम पुरा लकलकीत करून घेतला. तसं हप्त्यातनं एकदा तरी मी बाथरूम लकलकीत करते, पण आज मला ना बाथरूममध्ये बस बसताच क्षणी का माहीत का वाटलं की आज बाथरूम साफ करायला पाहिजे. त्यामुळे मी चला आज केस पण धुवायचे होते, मी बाथरूम पण साफ करून घेऊया म्हणून आज बाथरूम साफ करून घेतला. त्याच्यानंतर बारा वाजले मोरीच्या बाहेर यायला. त्याच्यानंतर मग मस्तपैकी आता चाय ठेवले पियाला. मेन गोष्ट हा टाईम नाही चाय पियायचा, पण चाय पिल्याशिवाय काय पुढे वाटणार नाही पुढची म्हणजे सुरुवात सकाळची झालेली. तर की चायला कड आलाय आणि चाय आता इथे रेडी झाली. तर चला तर अंडे शिजायला ठेवले मी. इथे योगिनीसाठी पाणी आहे आणि इथे शुक्रवारी आणलेली बोंबील ते मी स्वच्छ धुवून ना त्याच्यात तेच फ्राय करायचे. कालचं जेवण काढून ठेवलं आहे. मासोली मसाला आहे तो मला खाली झाला आहे ना भरणी, तर मला त्याच्यात भरून ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे कालचा भात दुपारी केलेला, ही शुक्रवारची आमटी आहे, ती फक्त आता गरम करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा रात्रीचा भात. हे एवढं सर्व जेवण आहे, फक्त बोंबील फ्राय करायचे आणि हे बैदे शिजून घेतले, बस एवढंच आहे. त्यामुळे मी बोली जेवण करायचे एवढं काय वाटत नाही, तर रात्रीचा रात्री बघता येईल, त्यामुळे आत्ताच आता बघूया. तर चला आता चाय पिऊन घेते फटाफट आधी. तर चला आता जेवण झालंय, बोंबील होते ते फ्राय करून झाले. गोष्ट जेवल्यानंतर ना मी एक पिक्चर बघ बघत होती. तो कुठला ग पिक्चरचं नाव तो? आयन्ना माने. आयन्ना माने असंच लावलेला होता तो पिक्चर. पुरा बघितला. म्हणत होती की नको आता नंतर बघूया करून, पण मन नाही ऐक ऐकत होता. पुढची स्टोरी ऐकण्यासाठी ना खूप बेचैन होती, म्हणून मी तो पिक्चर पण पुरा बघितला. बघता बघता वाजले पाच. आणि चला आता कामाला सुरुवात करते. आता सोप्यावरची चादर झाडून घेतली, नीटनेटकी ठेवली. आता कचरा मारायचा आहे, भांडी घासायचं आहे, होतील सहा वाजेल. तर चला आता तर चला आता संध्याकाळचे वाजले साडेसात. काम करता करता पाणी यायला, तसंच पाणी भरून मशीन सुद्धा लावली. आणि आज ना मला पियाचा मडकं घासायचं होतं. बघा कसं लटलटीत करून घेतला मी, किती सुंदर वाटतो ना. बघा इथे मशीन लावली आहे, इथे टाकी भरायला लावली आहे आणि इथे किचन आता किचन पण स्वच्छ करून घेतलाय. आणि आज मी मडकं पण स्वच्छ केलंय पाण्याचं आणि खूप चमकतोय बघा, सुंदर वाटतंय ना. तर हे बघा ही एकलन पावडर आहे ना, त्याच्यानेच मी स्वच्छ करून घेते मडकं. आणि हा मातीचं मडकं ना मी काल मीठ आणि लिंबूने घासून घेतला आतून आणि त्याच्यात पाणी भरून ठेवलेलं. तर आज पण मी पाणी भरून ठेवलंय, उद्यापासून त्याच्यात पाणी भरून पियाला चालू करणार. दोन दिवस पाणी ह्या मडक्यातला मी पिणार नाही, घासून ठेवलंय. आणि हा तोसचा डबा आहे आणि आम्हाला तोस भरपूर आवडतात, गिनीला पण आवडतात है ना. चाय कशाला मागितली मग?
एक बाई
इथे आता तोस असा मस्तपैकी बुडवलाय. कोणाकोणाला आवडतं सांगा. आमच्या मोटर मधून आता पाणीच येत नाही. बघ नळ चालू कर. हे बघा इथे मोटर चालू केली. हे काय यार शी, तू असं काय करते एकदम, हे नाही येते तर काय करणार आता त्याला? बंद कर नळ. आणि मशीन तेवीस वर आली, तर अंडे वतायला लागेल. हे अंडे वत घे, मी वतते. आज आमची मोटर खराब झाली आणि पाणी येत नाही. आता बघा हा ही ऑटोमॅटिक आहे मशीन, तर हिला डायरेक्ट पाणी लागतो सर्वात पहिला. आधी ती स्वतःहून पाणी घेते. आता पाणी ती घेत नव्हती म्हणून मी बघते मोटर चालू करते पण मशीन पाणी घेत नव्हती. त्यामुळे आता ही एक्स्ट्रा मी भांडी भरून ठेवते ही वाली. ते आता वरते टाकी एवढीच भरली माझी. आता लय सांभाळून पाणी वापरा. आता मोटर खराब झाली म्हटलं तर सांगता येणार नाही. नवऱ्याने कोणाला तरी बोलवलंय, ते खाली मोटरचं थोडं काम आहे, तर पाच मिनिटासाठी मला चालू करायला दिले. फटाफट पाणी भरून घे. मोटर जळाली आहे, काहीतरी झालंय, ते आता उद्या चालू होणार आहे. मी रिक्वेस्ट केला की मला पाच मिनिटाला टाकी एवढी आहे, फटाफट भरते. आता पाणी घेतला भरून, पण हळदी आहे आणि उद्या लग्न आहे, तर हळदीला जाऊन येते, कारण माझ्या मैत्रिणी सर्व एकत्र मिळून जाणार आहे आणि आमचा असा प्लॅन झालेला होता एकत्र जायचं. तर चला पावणे दहा वाजले, हळदीला जाऊन येते आणि नवरीला हळद लावून येते.
मी माझ्या मैत्रिणीच्या हळदीला गेलेली होती इथेच जवळ आणि हळदीला खूप आम्ही मजा केली. खूप भारी वाटलं. मेन गोष्ट आम्हाला ना तिला हळदी लावायला व्यवस्थित भेटलं नाही, कारण आम्ही जाईपर्यंत ती तिला हळदी लावून तिची आंघोळ झालेली होती आणि आंघोळ झाल्यावर परत हळदी नाही लावू शकत. त्यामुळे थोडं थोडं तिला अशा बोटानेच आम्ही थोडी थोडीच तिला हळदी लावली आणि खूप छान डॅन्स बिन्स केलं. ती पण खूप खुश होती आणि ना खूप भारी वाटत होती ती, तर खूप छान वाटलं. तर उद्या लग्नाला जायचं आहे, ते त्यासाठी लवकर झोपायला पाहिजे, लवकर उठायला, कारण साडेबाराचं लग्न आहे. आज आम्ही हल्दीला एवढं लेट केलं ना, तर उद्या लग्नाला नको लेट व्हायला पाहिजे, त्यामुळे लवकर जायला पाहिजे. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय.